हे बघा, इथे छान मस्त आपला मसाला इथे फ्राय झालेला आहे. मी ज्याप्रमाणे इथे अंडा राईस बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी असा आपला इथे अंडा राईस होतो. हे बघा, इथे मसाला छान मस्त असा फ्राय झालेला आहे आपला. ट्राय करून बघा. इथे मी दिल्ली राईस तांदूळ इथे शिजवून घेतलेला आहे. अंडा राईस बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे असे बारीक चिरून घेतलेले, त्यानंतर इथे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, भरपूर सारी इथे कोथिंबीर चिरून घेतलेली, दोन हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतली, सात आठ पानं घेतलेली कढीपत्त्याची. मसाल्यामध्ये इथे मी दोन चमचे कांदा मसाला घेतलेला आहे, दोन चमचे इथे गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा भरून धणेपूड, एक चमचा भरून जिरेपूड आणि एक चमचा भरून इथे बिर्याणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी पाच अंडी घेतलेली आहे. अंडा राईसला लागणारं हे सर्व साहित्य. चला आता आपण इथे मी तुम्हाला कसा बनवायचा अंडा राईस हे दाखवणार आहे. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. इथे मी दोन पळ्या भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. इथे तेल तापल्यानंतर आपण कांदा ॲड केलेला आहे. आता आपण हा कांदा याच्यामध्ये छान असा गोल्डन कलर येईपर्यंत इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे अंडा भुर्जी करताना ना जास्त कांदा इथे परतायचा नाही आपल्याला, ह्या तेलामध्ये हलकासा एक कलर चेंज होईपर्यंतच आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे मी कढीपत्ता पण ॲड केलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, इथे कढई आहे ना छान अशी मोठी घेतली ना की आपल्याला इथे छान असं फ्राय करता येतं. तर आपण इथे एकच मिनटं इथे छान होऊन देऊया. आता इथे थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपण इथे एक टॅमॅटो जो चिरून घेतलेला होता तो ॲड केलेला आहे. टॅमॅटो पण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. इथे जी हिरवी मिरची होती ती पण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. थोडीशी इथे कोथिंबीर पण ॲड केली. आता आपण हे छान मस्त इथे फ्राय करून घेणार आहोत. एक दोन तीन मिनटं आपण हे ह्या तेलामध्ये सर्व साहित्य इथे फ्राय करून घ्यायचं. तर सर्व साहित्य छान फ्राय झाल्यानंतर जे मसाले मी तुम्हाला दाखवले होते ते आपण याच्यामध्ये सर्व टाकून घेणार आहोत. आता आपण हे छान याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. एक दोन मिनटंच फ्राय करून घ्यायचं छान. हे बघा, इथे छान मस्त आपला मसाला इथे फ्राय झालेला आहे. मी ज्याप्रमाणे इथे अंडा राईस बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी असा आपला इथे अंडा राईस होतो. हे बघा, इथे मसाला छान मस्त असा फ्राय झालेला आहे आपला. इथे ना मी पाच अंडे असे असे डिशमध्ये फोडून घेतलेले, ते आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊया.
आता इथे अंडी टाकून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचे. छान हा जो मसाला आहे ना, हा मसाला याच्यामध्ये छान फेटून घ्यायचा, असा एक सारखा इथे फेटून घ्यायचा म्हणजे छान मिक्स होतो. आणि आपण जाड कढई घेतली ना की खाली लागत पण नाही. असं सतत मिक्स करून हे छान आपल्याला इथे भुर्जी तयार करून घ्यायची आहे. बघा इथे छान अशी आपली इथे भुर्जी अशी तयार झालेली, अशी सुट्टी करून घ्यायची, ती एकदम सुट्टी होते. हे बघा सर्व साईड अशी घ्यायची आणि सुट्टी करून घ्यायची. तुम्ही सेम अशीच करून घ्या. इथे छान भुर्जी तयार झाल्यानंतर आपण जो राईस शिजवून घेतला होता तो इथे ॲड करायचा. इथे मी पूर्ण राईस टाकून घेतलेला आहे. आता आपण हा छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व बाजूने असं सावकाश हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथे किती छान असा मिक्स झालेला आहे. असाच परफेक्ट मिक्स करून घ्यायचा. ज्या वेळेला आपण इथे राईस टाकतो ना त्यावेळेला मात्र जी आपण भुर्जी बनवलेली असती ना ती छान अशी पसरून घ्यायची पूर्ण कढईमध्ये आणि त्यानंतर इथे राईस टाकून घ्यायचा की ते मिक्स करताना पण आहे ना पूर्ण छान असा मिक्स होतो. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान मिक्स झालेलं आहे. इथे थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण एक दोन मिनटंच ह्याला छान मीडियम गॅसवर होऊन देणार आहोत. होऊन द्यायचं आहे आपल्याला जरा. आता इथे एक दोन मिनटं झाल्यानंतर पुन्हा एकदा मी हा छान मिक्स करून घेणार आहे. पूर्ण असा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा आपला इथे अंडा राईस तयार झालेला आहे. इथे इथे मी दिल्ली राईस तांदूळ यूज केलेला आहे. तुम्हाला जो असेल तो तुम्ही केला तरी चालेल. तुम्हाला जर ही माझी अंडा राईसची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.